मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वैशालीताई सूर्यवंशी यांचं मशाल चिन्ह आहे. त्या मशाल चिन्हावरती मतदान करून त्यांना भरघोस मतानं निवडून द्यायचं आहे. सर्व त्या मतदारसंघातल्या कोळी समाज बांधव असतील, तसेच माझ्या प्रेम करत असलेल्या अठरा पगड बारा बदलदार बहुजनांना विनंती आहे की आपल्यावरचा अन्याय दूर करण्यासाठी, आपणाला न्याय हक्क मिळवण्यासाठी वैशालीताईला निवडून आणणं अत्यंत गरजेचं आहे. गद्दार आमदारांना गाडायचं आहे. गद्दार आमदारांना उद्धव साहेबांच्या पाठीत खंजर खुपसलाय. गद्दार आमदार म्हणजे खात्या अनामध्ये लात लात मारणारी अवलाद आहे. ह्या अवलादीला तुम्ही पाडा, या आमदाराला तुम्ही गाडा आणि आपली भगिनी, आपली बहीण असणारी, आपल्या बहिणीसारखी आपल्या भावावरती प्रेम करणारे वैशालीताई सूर्यवंशी यांना भरघोस मताने आपण निवडून द्यायला अशी आशा व्यक्त करतो. आणि परत एकदा सगळ्या कोळी समाज बांधवांना विनंती करतो की दिवसाचा रात्र करा वैशालीसाठी, वैशाली सूर्यवंशीताईसाठी तुम्ही लढा, तुम्ही मतदान करा. कारण तुम्ही बघत असाल की इथल्या जळगावचाही गुंड गुलाबराव पाटील यांनी गेल्या वेळेस माझ्यावरती किती अन्याय केला, अत्याचार केलाय, खोटे गुन्हे दाखल केले, मला भाषणबंदी घालण्यात आली. केवळ ह्यांना मस्ती आणि माज आलाय. या गद्दारांची मस्ती उतरवण्याचं काम आता कोळी समाज बांधवांनी हातात घ्यायचं आहे. माझ्यावर अन्याय म्हणजे प्रत्येक महाराष्ट्रातल्या कोळी समाजावर अन्याय केल्यासारखा आहे. याचा याचा मधला सगट गुलाबराव पाटलाला परत करा, या मिंदे शिंदे गटाला परत करा, म्हणून आपणाला वैशालीताई सूर्यवंशी यांना निवडून द्यायचं आहे.